पेण अर्बन बँकेच्या एक लाख अठ्ठावन्न हजार पीडित खातेदारांच्या न्यायहक्कासाठी हिवाळी अधिवेशनात आमदार महेंद्र थोरवे यांनी मांडली कैफियत. पेण अर्बन बँक संघर्ष समितीच्या वतीने कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांचे मानले आभार. खोपोली प्रतिनिधी. महाराष्ट्र सरकारच्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी रायगड जिल्ह्यातील सर्वात ज्वलनशील असणाऱ्या पेण कोऑपरेटिव्ह अर्बन बँक लिमिटेडचा प्रश्न उपस्थित करून लवकरात लवकर सर्व खातेदारांचे प्रश्न मार्गी लावण्याचे आवाहन सरकारला केले. महाराष्ट्र सरकारच्या नवनियुक्त सरकारचे हिवाळी अधिवेशन सध्या नागपूर येथे सुरू असून नव्याने मंत्रिपदाचा शपथविधी पार पडल्यानंतर आता खऱ्या कामकाजाला सुरुवात झाली असून सर्व आमदार पोटतिडकीने आपापल्या मतदारसंघातील प्रश्न उपस्थित करत असताना कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पेण बँकेच्या खातेदारांची कैफियत सरकारसमोर मांडली. सदर बँक साधारण दोन हजार दहा साली धारकर यांच्या नियंत्रणाखाली भ्रष्टाचार करून बंद करण्यात आली. या पेण बँकेत साधारण एक लाख अठ्ठावन्न हजार खातेदार आहेत. या खातेदार व त्यातील ठेवीदारांची एकूण रक्कम सहाशे दहा कोटी रुपयांच्या आसपास अडकून पडली आहे. बँकेच्या या मोठ्या रकमेचा अपहार होऊन मोठा भ्रष्टाचार झाला आणि सर्व महाराष्ट्र हादरला होता. बँक बंद पडल्यावर अनेक ठेवीदार झटक्याने अथवा आत्महत्या करून जग सोडून गेले. सदर बँक बंद पडल्यानंतर संघर्ष समित्यांनी शासनाकडे वारंवार पैसे परत मिळावे म्हणून तगादा लावला आहे, परंतु अजून शंभर टक्के यश हाती आले नाही. आमदार महेंद्र थोरवे यांनी हा प्रश्न पुन्हा विधानसभेत मांडून या बँक ठेवीदारांच्या पैशातून जी नवीन मुंबई विमानतळाच्या शेजारी जमीन विकत घेतली आहे व ती जमीन शासनाने ताब्यात घेतली आहे, तसेच हायकोर्टाचे निर्देशानुसार ती विकून ते ठेवीदारांचे पैसे परत करावेत असे आवाहन शासनाला केले. रायगडच्या जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आमदार महेंद्र थोरवे यांनी विधानसभा कामकाजात मांडल्याने पेण अर्बन बँक संघर्ष समितीने आभार मानले आहेत.
मी अनेक वेळा माझ्या मतदारसंघातील हा अतिशय गंभीर असा प्रश्न सातत्याने सभागृहासमोर मांडत आलेलो आहे. आज पुन्हा एकदा सभागृहाच्या निदर्शनात आणून देतो की रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर माझ्या मतदारसंघातील असणारी पेण अर्बन बँक ही दोन हजार दहाला पेण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आर्थिक घोटाळा होऊन साहेब त्या ठिकाणी ही बँक बंद करण्यात आलेली आहे. या बँकेमध्ये जवळजवळ एक लाख अठ्ठावन्न हजार साहेब खातेदार आहेत आणि जवळजवळ सहाशे दहा कोटी रुपयाचा ठेवीदारांचा ठेवी त्या ठिकाणी बुडवण्यात आलेल्या आहेत.
चैनसुख संचेतीनं कळवा, त्यांची सूचना झाली आहे.
आणि साहेब, मी अध्यक्ष महोदयांच्या निदर्शनात आणून देतो की शासनाच्या निदर्शनात आणून देत आहे की या पेन अर्बन बँकेचे सेक्रेटरी असणारे, त्या बँकेचे संचालक असणारे शिशिर धारकर यांनी हा घोटाळा त्यावेळेस केला. परंतु साहेब, बँक प्रशासनाने अध्यक्ष महोदय हे सारे पैसे नवी मुंबई विमानतळाच्या बाजूच्या असणाऱ्या जमिनी खरेदी करण्यात आल्या. नंतर कोर्टाच्या निदर्शनात आलं की सारे पैसे जमिनी खरेदी करण्यासाठी वापरण्यात आले. पण कोर्टाने सुद्धा दोन हजार चोवीस ला दोन हजार तेराला या जमिनी कोर्टाने जप्त केल्या आणि सांगितलं की या जमिनी खातेदारांच्या पैशामध्ये घेण्यात आलेल्या आहेत. आणि मग महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने या जमिनी जप्त करण्यात आलेल्या आहेत. साहेब, मागील मुख्यमंत्री असणारे शिंदे साहेबांबरोबर पेन अर्बन बँकेच्या बैठक आम्ही त्या ठिकाणी लावली, परंतु टेक्निकल अडचण होती की ज्या जमिनी जप्त करण्यात आलेल्या होत्या या जमिनी संदर्भात ईडीनी सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी स्टे घेण्यात आलेला होता. त्यामुळे टेक्निकल अडचण असल्यामुळे शासनाला त्या ठिकाणी निर्णय घेण्यात येत न येत नव्हता. माझ्या अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे की तीन डिसेंबरला ईडीने घेतलेला स्टे आता व्हॅकेट झालेला आहे. पुन्हा एकदा गृह खात्याने जप्त केलेल्या शासनाने ह्या ज्या जमिनी आहेत या जमिनींचा लिलाव करून माझ्या एक लाख अठ्ठावन्न हजार खातेदारांना पुन्हा एकदा त्यांचे पैसे परत मिळवून देण्यासाठी तीन टक्के व्याजदराने हे पैसे पुन्हा एकदा या खातेदारांना, ठेवीदारांना मिळावेत या संदर्भात शासनाने याच्यावरती तात्काळ उपाययोजना करावी. आजही पुन्हा एकदा राज्या